कोणते बाबा बा? माणसाला म्हटलंय का देवाला म्हटलंय का संताला म्हटलंय का कोणाला म्हटलंय? प्रत्यक्षात नाव आहे दत्तात्रय भगवान की जय. ते म्हणल्यावर जास्त गोमट लागल का माहूरगडवाले बाबा म्हणल्यावर जास्त गोमट लागल? हे कळलं पाहिजे आपल्याला. टायमिंग सांगा मला. रात्री उलटून गेली तर आम्ही काही थांबवणार नाही. हा,
सहा साडेसहा काढले सर.
आता आतापासून असं वाजले किती? साडे हा, अर्धा तास टाइम आहे. अशा प्रकारे लीळा भगवंताच्या आपल्याला माहित नाही. भक्ताचं अज्ञान पाहून कवी म्हणतात, माझ्या मनाला दुःख वाटलं आणि मी सर्वज्ञांच्या जीवनाला लिहिण्यासाठी तयार झालो. आम्ही जयासी भजावे, त्याचे चरित्र ध्यानी घ्यावे, त्यातील आदर्श कळावे उपासका करिता. आम्ही ज्याला भजावं म्हणजे ज्याचं भजन करावं, ज्याचं पूजन करावं, त्याचं चरित्र आम्हाला कळलं पाहिजे. त्या चरित्रामधला आदर्श काय, शिकवण काय, ती आम्हाला कळाली पाहिजे. आणि ती कळाल्यानंतर उपासना करणाऱ्या माणसाला सोपं जातं. नाही तर लोक म्हणतात मानभावाचा देव लय कठीण बाबा, मानभाव पंथ आचरायला लय कठीण. हा, काही खरं नाही आणि काहीच कठीण नाही. कठीण काहीच नाही, उगाच म्हणतात कठीण, है की नाही? कारण माहीतच नाही. कळावे देवांचे जीवन, लीळांचे घडावे स्मरण, कुठे फिरला स्वभक्त रमण, वाडोवाडी गिवसित. आम्हाला देवाचं जीवन कळालं पाहिजे. भगवंताचं जीवन कसं आहे, खळखळ पाण्यासारखं वाहणारं जीवन, भगवंताचं निर्मळ नितळ असं जीवन. आणि त्या जीवनातलं भगवंताची जी लीळा आहे त्या लीळेचे आम्हाला स्मरण घडलं पाहिजे. कशासाठी लीळा आठवायच्या? स्मरणासाठी, आठवण करण्यासाठी.
देवाची आठवण, देवाचे डोळे कसे, भगवंताचे नाक कसं, भगवंताचे ओठ कसे, भगवंताचा भाल प्रदेश कसा, भगवंताचे कपोल म्हणजे गाल कसे, हनुवटी कशी, ग्रीवा म्हणजे मान कशी, छाती वक्षस्थळ कशी, बाहुदंड कसे, मुडपे कसे, कर श्रीकर कसे, आंघोळ्या कशा, हे सगळं आम्हाला कळलं पाहिजे आणि ते त्या चरित्रातून समजलं पाहिजे. म्हणून त्या लीळांचं स्मरण घडलं पाहिजे. आणि कुठे कुठे हा स्वभक्त रमण भगवंत फिरलेला आहे ते आम्हाला समजलं पाहिजे. वाडोवाडी फिरला, गावोगावी फिरला, ते आम्हाला समजलं पाहिजे. कुठे जन्मला प्रभुराव, कुठे झाला से पुनर्भव, त्याचा कळावा प्रेमभाव भावडिया जनासी. कुठे जन्मला प्रभुराव, भगवंताचा जन्म कुठे झाला हे आम्हाला समजलं पाहिजे. कधी कधी मोठी गंमत असते, पाच नामही आपल्याला पाठ नसतात. अवघड आहे हो. आम्ही उपदेशी आणि पाच नामही जर आपल्याला येत नसतील तर मग उपदेशी म्हणायचं कसं? ऐका, गोपालकृष्ण भगवंताचा जन्म कुठे झाला, त्यांच्या मातेचं नाव काय, पित्याचं नाव काय, भगवंतानं कुठून कुठून कसा प्रवास केला, भगवंतानं कुणा कुणाला गुरु बनवलं, फार काही जास्त नाही पण थोड्याफार लीळा, त्यांनी ज्ञान कुणाला दिलं, मुख्यत्वे करून प्रेम कुणाला दिलं हे कळलं पाहिजे. दत्तात्रय भगवंताचा अवतार कुठे झाला, त्या माता पित्याचं नाव काय आहे, त्यांची कर्मभूमी कोणती, कुणाला ज्ञान दिलं, कुणाला प्रेम दिलं, हे गोष्ट आपल्याला कळाली पाहिजे. चक्रपाणी भगवंताचे माता पिता कोण, जन्मतिथी काय, जन्मगाव कोणतं आणि त्यांनी कुणाला ज्ञान दिलं, कुणाला प्रेम दिलं, मुख्य कार्य काय केलं ते आम्हाला कळलं पाहिजे. श्री प्रभू बाबा कुठे त्यांचा अवतार झाला, माता पित्याचं नाव काय, त्यांनी कुणाला कर्मराटीत गुरु बनवलं आणि इकडे देवराटीत परंपरा कशा प्रकारची निर्माण झाली, कुणाला प्रेम दिलं, कुणाला ज्ञान दिलं, कुणाकडून सेवा घडवून घेतली, या प्रथ-, प्राथमिक गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. चक्रधर भगवंताचा अवतार कसा झाला, कुणाच्या पोटी जन्म झालेला आहे, कुणाचं प्रेत उठवलं किंवा त्यांच्या आई वडिलांचं नाव काय आहे, तिथी कोणती, नक्षत्र कोणतं, वार कोणतं, हे आपल्याला कळलं पाहिजे मायबाप हो, समजलं पाहिजे. त्यांचं कर्म कोणतं, मुख्यत्वे कुणा कुणाला ज्ञान दिलेलं आहे, कुणा कुणाला प्रेम दिलेलं आहे, कुणा भक्तांचा उद्धार केलेला आहे, कुणाला दर्शन दिलं आहे, हे सगळं आम्हाला समजलं पाहिजे. ते आम्हाला कळत नाही. म्हणून संत सांगतात, बाबू शास्त्री बाबा, कुठे जन्मला प्रभुराव, कुठे झालासे पुनर्भव, त्याचा कळावा प्रेमभाव भाबड्या जनासे. सर्वसामान्य माणसाला ते कळलं पाहिजे. पूर्वींचे नाना शास्त्रे असत, पूर्वींचे नाना शास्त्र शास्त्रे असता, तो काय सांगे तत्वता, त्याची कोणती उपयुक्तता लोक हृदयी ठसावी. पूर्वी नाना शास्त्रे सांगितल्या गेलेली आहे. श्रीमद भगवद्गीता शास्त्र गोपालकृष्णांनी सांगितलं, उपनिषदामध्ये दत्त भगवंताचं वर्णन आलेलं आहे. अनेक ग्रंथांमध्ये अनेक संतांचं, देवता यांचं वर्णन आलेलं आहे. अशा अनेक ग्रंथामध्ये वर्णन आलेलं आहे. खूप ग्रंथ आहेत, सहा शास्त्र प्रामुख्याने, अठरा पुराण, चार वेद, बावन्न उपनिषद, अशी सामुग्री कर्मराठी मधली. आणि याच्यामध्ये अनेक ग्रंथ असताना चक्रधर भगवंतांना अवतार घेतल्यानंतर त्याची काय उपयुक्तता होती? जर चक्रधर भगवंताचा अवतार झाला नसता तर पृथ्वीवरती नेमकं काय घडलं असतं हे आम्हाला सांगा म्हटलंय. आम्हाला कळलं पाहिजे, ऐका, समजलं पाहिजे. कोणता आचार सांगितला, कोणता विचार निरोपिला, कोणता सिद्धांत प्रस्थापिला, तत्ववेत्या कळावे. जे तत्ववेत्या आहेत त्यांनाही समजलं पाहिजे कोणता आचार सांगितलेला आहे चक्रधर भगवंताने, कोणता विचार सांगितलेला आहे, हे का, आणि तो आचार विचार निरूपण करून कोणता सिद्धांत तिथे प्रस्थापित केला भगवंताने, काय भगवंताला नेमकं काय सांगायचंय हा सिद्धांत आहे. लक्षात, तो कुठला सिद्धांत प्रस्थापित केला हे तत्ववेत्या माणसाला कळालं पाहिजे, आणि ते कळालं तर आपलं भलं होईल. चार पदार्थाचे विवेचन, कैसे द्वैताचे मंडन, गीता तत्वाचे निर्वचन कैसे केले तयाने. चार पदार्थाचे विवेचन, चार पदार्थ कसे मांडले नाही, जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच या चारही पदार्थाचे विवेचन कसे मांडलेले आहे. कैसे द्वैताचे मंडन, द्वैत आणि अद्वैत असे दोन सिद्धांत आहेत हिंदूंमध्ये.
महानुभाव पंथ हा द्वैती आहे, लक्षात ठेवा. सामान्यपणे कोणी जर तुम्हाला विचारलं की तुम्ही अद्वैती की द्वैती,
द्वैत.
तुम्हाला काहीच कळणार नाही. भानगड काय, अद्वैती का द्वैती? तुम्ही म्हणसान हे आम्हाला माहीतच नाही. आपण कसे आहोत? द्वैती. आपण द्वैत सिद्धांताचं प्रतिपादन करणारे आहोत. द्वैत शब्दाचा अर्थ दोन, भिन्न, वेगळे. परमेश्वर जीवात्मा वेगळा, जीवात्मा देवता वेगळी, देवता परमात्मा वेगळा, परमात्मा आणि चारीही वेगवेगळे, कुणीच कोणामध्ये मिसळत नाही. देवता आणि जीवात्माही वेगळा, देवता आणि प्रपंचही वेगळा, असे वेगळे आहेत. याला द्वैत म्हटलेलं आहे. मग अद्वैत सिद्धांत काय? सर्वम खलविदम ब्रह्म, सर्व एकच आहे ब्रह्मरूप, त्याला अद्वैत सिद्धांत म्हटलेला आहे. काय त्याला काय म्हटलंय? अद्वैत. ब्रह्मच नटलं स्त्रीच्या रूपानं, पुरुषाच्या रूपानं, जनावराच्या रूपानं, प्रपंचाच्या रूपानं, हेही ब्रह्म, याच्यातून येणारा करंटही ब्रह्म, प्र पोथी तेही ब्रह्म, मी बोलतो तेही ब्रह्म, माझ्या शब्द सुद्धा ब्रह्म, शब्दातले सूर सुद्धा ब्रह्म, तुम्ही ऐकता श्रवण करता ते शब्द ते सुद्धा ब्रह्म, आतमध्ये हृदयात तुमच्या ठसत तेही ब्रह्म, खाता तेही ब्रह्म, इकडे जाता ते ब्रह्मच. लाजायचं कामच नाही, ब्रह्मच आहे ते. सर्वम खलविदम ब्रह्म असं म्हटलेलं आहे, सर्व ब्रह्मच आहे ते. हा अद्वैत सिद्धांत आहे. म्हणून महानुभाव पंथामध्ये द्वैताचं मंडन केलेलं आहे असं ग्रंथकार सांगतात. द्वैत सिद्धांताचं मत प्रतिपादन केलेलं आहे. कशामधून काढलं? गीता तत्वाचे निर्वचन. श्रीमद भगवत गीता तत्व जे आहे याचं निर्वचन भगवंत करतात, याचा सिद्धांत मांडतात चक्रधर भगवंत. विदेह स्थिती कळावी, एकांत दशा उमगावी, याचसाठी बुद्धी द्यावी दत्तात्रेया जगतपते. ग्रंथकार बाबा शास्त्री बाबा दत्तात्रय भगवंताला विनंती करतात, हे दत्तात्रेया महाराजा भगवंता, तू मला बुद्धी दे. कशा कशासाठी? विदेह स्थिती कळावी, त्या भगवंताची विदेह स्थिती. विदेह म्हणजे देहात असून देहावरती ममता नसणे, त्याला विदेही म्हणतात.
देहात असून
विदेही.
देहावर ममता नाही त्याला विदेही. आपण विदेही होऊ शकत नाही. बसल्या बसल्या डास मांडीवर बसला, विदेही नाही. तुम्हाला कळलं डास चावला, विदेही नाही. मोबाईलची रिंग वाजली, इकडं ऐकत असताना तिकडं लक्ष गेलं, विदेही नाही. आलं का लक्ष? कोणीतरी तंबाखू काढली, चोळली, फटकारा मारला, तिकडं लक्ष गेलं, विदेही नाही. आलं का लक्ष? देहात आहोत आपण. सगळ्या संवेदना आपल्याला कळतात, याला देही म्हणतात. आणि विदेही त्याला म्हणतात की देहात असून संवेदना नाही. असं कोण आहे? भगवंत तर आहेच, पण भगवंताचं तत्वज्ञान ज्याच्याकडे आहे ते सुद्धा विदेही बनतात. हे काय बनतात?
विदेही.
विदेही बनतात. भान नाही, भान. पेटे हरिवास देहात असून विदेही झाले. महानुभाव पंथाचे एक आचार्य होते, पेठे हरिवास त्यांचं नाव. त्यांच्या शिष्याने त्यांना महावाक्य विचारलं की मला सगळं शास्त्र सांगितलं तुम्ही, पण महावाक्य सांगितलं नाही, तेवढं सांगा. ते म्हणले झालं का तुझं सगळं? सांगत नाही. आणि मग तो दररोज रडायचा, देवा तुमचं अव्यक्त स्वरूप मला कळत नाही, गुरुने मला सांगितलं नाही, आता मला समजत नाही. व्यक्त स्वरूपाच्या लीळा कळल्या पण अव्यक्त स्वरूप नाही समजत देवा. खूप दुःख करायचे दररोज. एके दिवशी गुरुला ताप आला. ताप काय आला? ताप. मग तापीमध्ये माणूस बोलतो ना, तुम्ही बोलता का ताप आल्या? बोलता ना? काय म्हणता? आई आई ग, आई ग, बापो बापरे देवा. पुढं पुढं चाललं. थोडं थोडं सजग असेल तर देवाला बोलवतो, थोडं सजग नसेल तर आई ग आई ग, पण तरी जागृत आहे. आई ग म्हणल्यावर आई येईन तरी, बाळा काय झालं रे, चहा करून देऊ का, कॉफी करून देऊ का, लई दुखायला का रे, पाय दाबू का, डोक्यावर पट्ट्या लावू का? बाप येतो दवाखाना, बापरे दवाखान्यात न्यायचं का? थोडा जागृत तरी आहे, बरोबर आहे. पण काही काही झोपीत बडबडतेत, बरळतेत बरळतेत, ताप आल्यावर बरळतेत ना, हो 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 हा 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 हे काय, यानं काय होणार असं म्हणलं, हे दमच निघणं, दम निघणं तर नाम म्हण ना, मग देवाचं नाव घे, बरोबर आहे की नाही? भांडारेकाराला विंगळी चावली आणि भांडारेकार काय म्हणत होते?
तुमची स्तुती स्तुती.
देवाचं भजन, बरोबर आहे. देवाची स्तुती सुरू केली त्यांनी. आपण असतं तर काय, बापो मायो लय चावलं रे बाबा, लय आगड झाली, पारवर इकडं आलं ते काठी अंगाला लय मुंग्या आल्या, कस करू, अख्खा गाव जमा केला असता. त्यांना काही फायदा झाला असता नाही. समजा चावलाच इच्छू, ठीक आहे, तुम्हाला नाही मलाच चावला, नाचून सगळं पथरोड जमा करेल की नाही, फायदा काही होईल का? नाही. त्यांनाही माहितीये, त्यांनाही विंचू चावला, पण विंचू चावल्यानंतर ते देवाची आराधना करायला सुरुवात करतात. भजन निर्माण होतं, कवन संस्कृत मधलं विंगुळिका स्तोत्र निर्माण होतं. किती जाग्यावर आहे हा माणूस, बेहोश अवस्थेत, वेदनेच्या अवस्थेत, दुःखामध्ये काव्य जन्माला येतं. दुःखामध्ये कशी वृत्ती असेल आहे का? विदेही अवस्था, अचळ मुरारी व्यास, ताप आली प्रचंड आणि ते निर्वचन बोलायला लागले, महावाक्य बोलायला लागले, त्यातले प्रमेय सांगायला लागले आणि त्यांचे शिष्य बसलेले होते तिथं. गुरुची सेवा सोडली, जवळपास बघितलं कोणीतरी स्वयंपाक केला होता, त्याचे लाकडं होते, तो कोळसा होता तिथं, कोळसा घेतला आणि भीतीवर लिहित बसले. अख्ख्या मंदिराच्या भीती रंगून टाकल्या रातभर. सकाळी त्या गुरुची ताप गेली, ते उठले, मुखमार्जन केलं, बघितलं, अरे कोणी लिहिलं म्हणे? म्हणे गुरुजी मी लिहिलं. आणि तुला कोणी सांगितलं? म्हणे तुम्ही सांगितलं. मी सांगितलं हो. आणि मी कधी सांगितलं? म्हणे काल तुम्हाला ताप आलते रात्री, आणि तापीच्या भरमामध्ये तुम्ही बरळत होते, बरळत. विचार करा, बरळणं एवढं सुसंगत असू शकतं, बरळणं एक शास्त्र असू शकतं. हे विदेहामधलं बरळणं आहे, देहात नाही आहे ते.
आलं का लक्षात? तसं परमेश्वर शरीरामध्ये आहे हरिफळाच्या, पण अवस्था विदेही आहे, ती कळली पाहिजे म्हणाले. त्याची विदेही अवस्था कळावी, एकांत दशा उमगावी. एकांत आहेत भगवंत, एकाचा सुद्धा अंत केला. एक आहेत भगवंत, एकटे, कोणीच नाही जवळ. ती दशा काय आहे ती उमगली पाहिजे. आणि याच साठी बुद्धी द्यावी श्री दत्तात्रेया. हे भगवंता, याच साठी मला तू बुद्धी दे, असं ग्रंथकार वर्णन करतात दत्तात्रय भगवंताला. त्याचे वैराग्य कळावे, आत्मचिंतन ध्यानी यावे, उपकाराचे धडे घ्यावे आम्ही त्यापासून. त्याचे वैराग्य कळावे, त्या भगवंतानी जे वैराग्य धारण केलेलं आहे ते आम्हाला कळालं पाहिजे. का केलं, कशासाठी केलं, हे कारण आम्हाला समजलं पाहिजे. अनेक आत्मचिंतन ध्यानी यावे. आत्मचिंतन त्यांनी जे केलेलं आहे ते आत्मचिंतन आमच्या ध्यानी आलं पाहिजे. अजून उपकाराचे धडे घ्यावे आम्ही त्यापासून. देवानी कुणा कुणावरती कसे कसे उपकार केले त्या उपकाराचे धडे म्हणजे त्या उपकाराचा अभ्यास आम्ही घेतला पाहिजे, आम्हाला तो कळाला पाहिजे. कळावा त्याचा भक्तमेळा, कळावा त्याचा जिव्हाळा, विश्वबंधुत्वाचा कळवळा भोगवादी आसी. त्याचा भक्त मेळा आम्हाला कळला पाहिजे. कोणते कोणते भक्त त्याच्या सोबत आहेत त्या भगवंताच्या, ते आम्हाला समजले पाहिजे. अजून कळावा त्याचा जिव्हाळा, त्याचा जीवावरती किती जीव आहे, काय जीवावरती किती जीव आहे हे आम्हाला कळलं पाहिजे, हे आम्हाला समजलं पाहिजे, त्याचा जिव्हाळा कळलं पाहिजे. अजून विश्वबंधुत्वाचा कळवळा, विश्व हे बंधुत्व आहे, या सगळ्या विश्वातील लोक आपण बंधूच्या धाग्यानं बांधल्या गेलो आहोत, याला विश्वबंधुत्व असं म्हणतात. हा विश्वबंधुत्वाचा कळवळा भोगवादी लोक आहेत त्यांना कळला पाहिजे असं ग्रंथकार म्हणतात.
पुढे, कैसे तेव्हाची मंदिरे, आहार विहार आणि घरे, लीळा ग्रंथा वाचुनी दुसरे साधन असेना. त्या काळातली मंदिरं कशी होती, मंदिरांच्या रचना कशा होत्या, सभामंडप कसे होते, कळस कसे होते, मंदिराचे दरवाजे लहान लहान कसे होते, अगदी वाकून मंदिरात प्रवेश करावा लागायचा, आतमध्ये मंदिराचा घुमट कसा होता, गाभारा सुंदर असा प्रकारचा, हे त्याच्यावरील नक्षी ही कशी होती, हे सगळं आम्हाला कळण्यासाठी लीळा चरित्रा वाचून दुसरा ग्रंथ कुठला नाही असं ग्रंथकार म्हणतात. कारण आहार विहार आणि घरे त्या काळामध्ये लोक कशा पद्धतीचं जेवण करत होते, काय खात होते, काय पित होते, कशा प्रकारचे अन्न पदार्थ सेवन करत होते, याचं वर्णन, त्यांची घरे कशी होती, हे सगळं वर्णन लीळा चरित्रामध्ये आलं आहे. लीळा चरित्रा वाचून दुसरं साधन नव्हतं. कैशी तेव्हाची धर्मस्थिती, कैशी होती राजनीती, सामाजिक परिस्थिती कैशी असे ती. त्या वेळाची धर्माची स्थिती काय होती, धर्म कुठपर्यंत लोकांच्या घरामध्ये शिरला होता किंवा धर्म कुठपर्यंत लोकांच्या हृदयामध्ये जाऊन बसला होता. घरामध्ये धर्माचं आचरण होत होतं की धर्माच्या नावाखाली दुसरंच चाललं होतं, हे आम्हाला समजलं पाहिजे म्हणाले. म्हणून धर्माची स्थिती कशी होती ही आम्हाला कळलं पाहिजे. आणि राजनीती त्या काळातली कशी होती, त्या काळातली राजनीती सत्ता, पैसा, भोग, आलं का लक्षात? तीनच त्रिसूत्री कारभार, सत्ता, पैसा आणि भोग, अशी राजनीती होती. भोगासाठी काहीही केल्या जायचं, सत्तेसाठी काहीही केल्या जायचं, पैशासाठी काहीही केल्या जायचं, अशी राजनीती होती त्या काळामधली. आणि सामाजिक परिस्थिती अत्यंत हलाखीची. समाज व्यवस्थेमध्ये दुर्बल जो घटक आहे तो अधिक दुर्बल दुर्बल होत चालला होता. सबल घटक आहे तो अधिक सबल सबल बनत चालला होता. श्रीमंत अधिक श्रीमंत होत होते, गरीब अधिक गरीब होत होते.
अज्ञानी अधिक अज्ञानी होत होते आणि ज्ञानी अधिक ज्ञानाने अहंकारी बनत होते. ही परिस्थिती होती, सामाजिक परिस्थिती. समाज एका अवस्थेमध्ये नव्हता, विषम अवस्था समाजामध्ये पसरलेली होती. जरी न अवतरती चक्रधर काय विपरीत होते होणार, त्याची कुणाचा त्यांनी कुणाचा केला उद्धार पतित जीवांचा. जरी न अवतरती चक्रधर, चक्रधर भगवंत जर अवतार घेतला नसता, कल्पना करा ब्राह्मणांनाच अधिकार होता. कशाचा? ग्रंथ वाचनाचा. त्यांच्यानंतर म्हणजे चारशे वर्षापूर्वी देहू नावाच्या नगरीमध्ये तुकाराम नावाच्या संतांचा जन्म झाला. त्यांनी सर्वसामान्य लोकांना समजून सांगायला सुरुवात केली की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठाव. आम्ही सांगतो वेदाचा अर्थ. अरे म्हटले हा वेदाचा अर्थ सांगतोय, याला कोणी अधिकार दिला वेदाचा अर्थ सांगण्याचा? म्हणून त्याच्या विरोधामध्ये लोक उभे राहिले. चक्रधर भगवंत जर महाराष्ट्रात आले नसते तर मी इथे बसलो नसतो, तुम्ही इथे बसला नसतात, तुम्ही ताठ मानेनं जगला नसतात. चक्रधरांचं चरित्र ऐकण्याची क्षमता आपल्यामध्ये नसती, मलाही सांगण्याची क्षमता माझ्यात राहिली नसती. मी सर्वसामान्य माणूस देवाचं चरित्र सांगू शकलो नसतो, देवाचं गुणगान करू शकलो नसतो, गीताशास्त्र माझ्या मुखातून निघ निघू शकलं नसतं आणि तुमच्या कानापर्यंत पोहोचू शकलं नसतं. जर मी गीताशास्त्र उच्चारलं तर माझी जीभ तुटली असती आणि तुम्ही जर ऐकलं तर तुमच्या कानात शिसं ओतल्या गेलं असतं. अशी सामाजिक अवस्था होती. विचार करा, चक्रधर भगवंतांनी त्या काळात हे सगळं मोडीत काढलेलं आहे. तुमचिया काही जीव आणि यांचिया काही जीवलिया, असं सारंग पंडिताला छाती ठोकपणे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू पैठणामध्ये म्हणतात.
त्यांनाही तितकाच अधिकार आहे. तुम्हाला जितका अधिकार त्यांना तितकाच अधिकार, ब्राह्मणाला जितका अधिकार तितकाच शूद्रांना, तितकाच वैश्यांना आणि तितकाच क्षत्रियांना, सर्वांना समान अधिकार. हे श्रीमद भगवद्गीतेचं तत्वज्ञान चक्रधर भगवंतांनी मराठीतून सांगायला सुरुवात केली. स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रा स्ते पियंती पराम गतीम. स्त्री असो, वैश्य असो, शूद्र असो, कुणी असो, माझ्या परमगतीला प्राप्त होऊ शकतो. असं भगवंताचं या महाराष्ट्रामध्ये येऊन भगवंताने शिकवलं, आपल्याला जागृत केलं, आपल्याला उठवलं, आपल्याला चालायला लावलं, आपल्याला बोलायला लावलं, आपल्याला सांगायला लावलं, आपल्याला दृष्टी दिली, पाहायला लावलं, आपल्याला ऐकायला लावलं, हे सगळं शिकवलं कुणी? चक्रधर भगवंत. चक्रधर भगवंत नसते आपण ऐकू शकलो नसतो शास्त्र, आपण बोलू शकलो नसतो, आपण चालू शकलो नसतो, मंदिरात प्रवेश मिळाला नसता, आपण आरती म्हटली नसती, आपण प्रार्थना म्हटली नसती, आपण देवाचं गुणगान करू शकलो नसतो, आपण काहीही करू शकलो नसतो. अशी बेकार अवस्था आपली झाली असती. पण चक्रधर भगवंत आले आणि आपला कायापालट झाला. चरित्र तुम्ही ऐकू शकता, तुम्ही चरित्र ऐकू शकतच नाही तर तुम्ही पतीला सुद्धा सांगू शकता की स्वामींचं चरित्र असं आहे. हे फक्त आणि फक्त चक्रधर भगवंतामुळे हे आपलं सिद्ध झालं. नाही तर स्त्रीला चूल आणि मूल इतकीच तिची मर्यादा होती. चुलीच्या पलीकडे, मुलाच्या पलीकडे तिला कशाचाच अधिकार नव्हता. आज.